मान्यवरांनी या ठिकाणी अनेक प्रश्नांवरती आदिवासींचा ओहापो केलेला आहे बंधून खरं तर हा जो काही एक सामाजिक हक्क परिषदेचा या ठिकाणी आपण आयोजन केलेला आहे आपण सर्वजण मोठ्या संख्येने संपूर्ण पुणे जिल्ह्यात आणि पुणे जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा उपस्थित राहिलेला मी सर्वांच्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो खरं तर या ठिकाणी बोलत असताना रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे नक्कीच आपल्या समोर सगळ्यांसमोरची परिस्थिती माहिती आहे की आदिवासींची जी काय बारा हजार पाचशे पदे त्याच्या अगोदर जवळजवळ तो आपला चौऱ्याहत्तर पासून काढला तर तो, तो सव्वा लाखापेक्षा पुढे गेलेला आहे शासन आपल्याला कोणत्या पद्धतीनं पाहतं हे आपल्याला त्यांच्या अनेक गोष्टींमधून दिसलेलं आहे सरकार महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो काँग्रेस असो किंवा सेना असो किंवा भाजप असो या सगळ्यांनी आदिवासींचा तर आजपर्यंत फायदा उठवलेला आहे हे या उदाहरणावरून आपल्याला दिसत की दोन हजार सतराला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येतो त्याच्या अगोदरही नाक खंडपीठाचा निकाल होतो आणि सांगितलं जाते की आदिवासींची बोगस बळकवलेली बर, काही पद आहेत ती त्या ठिकाणी ओरिजिनल आदिवासीमधून भरले जाईल परंतु सरळ आठव्यांदा या लोकांना मानवतेच्या दृष्टिकोनातून सवलत देऊन आदिवासींवरती घोर अन्याय करण्याचं काम या दोन्ही सरकारांनी केलेलं आहे ही गोष्ट या ठिकाणी मला प्राधान्य नमूद करायची खरंतर आपण सर्व आदिवासी बांधवांनी आजच्या निर्धार मेळामध्ये असा विचार केला पाहिजे की या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी पक्षभेद संघटना भेद त्याच्यानंतर सगळे जे काय मंतभेद असतील हे सर्व विसरून आपण एका ताबतीने उतरलं पाहिजे हे मला या ठिकाणी सांगायचंय पाठीमागत पेशा भरतीचा जो मुद्दा पुढे आला होता आज अनेक मान्यवरांनी सांगितलं खरंतर सर्व संघटनांचे पदाधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते परंतु मी या ठिकाणी जाणीवपूर्वक उल्लेख करतोय की आज त्या पेसा भरतीमध्ये या ठिकाणी नाशिकचे आपले गव्हर्नमेंट जनते गामीच होते या माणसाला खरं तर धन्यवाद द्यावा लागेल कारण या माणसाचं एक वैशिष्ट्य होतं ते आज बहात्तर वय असताना सगळ्या सुवर्चा त्रास असताना तो माणूस त्या ठिकाणी उपोषणाला आणि संपूर्ण राज्यभरामध्ये पेसाच्या भरती बाबतच एक वातावरण पेटलं गेलं खरं तर अशी माणसं आदिवासींचे शेत्रासू शकतात परंतु दुसरा मुद्दा या ठिकाणी मला सांगायचं की महाराष्ट्र शासनाने समाज योजनाचा पाठिंबाचा मुद्दा आणला होता आणि तो मुद्दा सोडला आहे अशाला अजिबात ठिकाणी मी म्हणणार नाहीये समाज योजनाचा सर्वात मोठा परिणाम हा आदिवासी मोठे होणार जुन्नर तालुक्याचा परिसिद्ध मी केला अठ्याहत्तर शाळा या अशा आहेत तिथं वीस पेक्षा कमी पण संख्या आहे अठ्ठावीस पेक्षा जास्त ज्या काही शाळा आहेत त्या एकच शिक्षकी शाळा आहेत मग खालच्या भागातील काही शिक्षक वरच्या भागात जाऊन ठेवायचे आणि तिथं त्या शिक्षण नव्हता चालवायच्या अशी परिस्थिती आदिवासींची आज आहे मग अशी घोडे सरांनी उल्लेख केला की या तालुक्यामध्ये जवळजवळ पाच जण आहेत वस्तुस्थिती नक्की तीच आहे परंतु आपल्या इथं लांडे साहेब आज तुम्ही जवळजवळ वीस वर्ष या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करतायत खरं तर माझा आज तुम्हाला एक प्रश्न आहे मी बोलायला लागल तर तुम्ही पाहत असता हा काय करतो परंतु माझा प्रश्न की या या आदिवासी भागामध्ये दवाखाना नाहीये माझा सवाल आहे तुम्हाला आणि तुम्ही प्रत्येक वेळेस साफ कपला साफ घेऊन जाता मला तुम्ही उल्लेख केला ते साफ घेऊन जाण्या की वेळ आणण्यासाठी आपल्याकडे आली नाही पाहिजे असं माझ्या या ठिकाणी आपल्याला स्पष्ट म्हणणं नाहीतर असे साफ आमच्या सरकारच्या तरुणांना इथं पुढे भरते सगळ्याच प्रतिनिधींचा पाय सोडण्याची वेळ आला आहे त्याच्यामुळं इथं बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींना माझी विनंती दादा तुम्हाला पण सांगतो तुम्ही बरेच ही परिस्थिती खरंतर या तालुक्यामध्ये आहे या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी इथं बसलेल्या सर्वच मंडळांनी विचार करणं आज या ठिकाणी मला गरजेचं वाटतंय दुसरं या ठिकाणी मला सांगायचं की आरक्षणाचा जो काय मुद्दा आहे खरंतर राज्याचा पण या ठिकाणी उच्च न्यायालयाचा आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा निघायला आलेला आहे परंतु तरी सुद्धा परवाच्या दिवशी जे काय नाराजी म्हटलं आता आरक्षणाचा मुद्दा घेऊन बांधतायत मराठा त्यांनी असं एक वक्तव्य केलं की मुंडक्यावर पाय देऊन आम्ही धनगरांना एस टी मध्ये देणार तर आपल्या सगळ्यांसाठी अशा प्रकारचे वक्तव्य केले जाते हे निश्चितच आपल्याला विचार करायला लागणार आहे मला माहिती आहे की दोन हजार तेवीस ला नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस ला याच राज्य शासनाने एक समिती नेमली होती त्या समितीचे अध्यक्ष होते सुधाकर शिंदे सहा राज्यांमध्ये त्या समितीने दौरा करायचा ठरवला आणि त्या दौऱ्यानंतर धनगरांना आदिवासींमध्ये आज टाकता येईल का किंवा इतर राज्यांमध्ये जे काही इतर लोक आदिवासींमध्ये मार्किंग करत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी कसं आदिवासींमध्ये समावेश केला याचा अभ्यास देण्यासाठी या सुधाकर शिंदे नावाच्या एका भाजप आमदाराच्या भावाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आणि या समितीने खरं तर एक मला वाटतंय मध्य प्रदेशमध्ये का राजस्थानमध्ये त्यांनी तो एक सर्वे केला आणि त्याच्यामध्ये लोहार नावाची जी जात होती त्या लोहार नावाच्या जातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केलं आणि त्यांनी असं सांगितलं लोहार आणि लोहारा या दोन्ही जमाती एकत्र आहेत एकच आहेत असं त्यांनी त्या ठिकाणी त्या समितीने शिफारस केली आणि या लोहारा अनुसूचित जमातीमध्ये या लोहार जातीला त्या ठिकाणी त्यांनी समाविष्ट केलं अर्थातच ही बोगसगिरी सर्वत्र चालू आहे एकभरामध्ये आणि त्याच्यामुळं तिथं जे काही न्यायालय आहे न्यायालयाने त्यांच्या विरोधामध्ये दिला आणि पुन्हा त्यांना अनुसूचित जमातीची काय वाटली दाखली होती ती दाखली त्या ठिकाणी त्यांची वापस घेण्यात आलेले आहे आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारे दडपशाहीचे प्रकारे या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये बोलणार आहेत आणि याच्यामध्ये आता अनेक पुढाऱ्यांनी आपला के उल्लेख केला की बाबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना किंवा महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींना आपण अनेक वर्ष सरकार करीत करीत आलेले ही वस्तुस्थिती आहे परंतु या ठिकाणी शंकर सर आपण जे मग उल्लेख केला की या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब हे सातत्याने आपण त्यांच्या सहकार्य मंडळाला त्यांना सहकार्य करत आले माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की याच्या अगोदर पवार साहेबांनी सुद्धा आदिवासींच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे त्यांचं पत्र माझ्याकडे आता आहे आपण त्यांना येत्या काळामध्ये जाब सुद्धा जा विचारला जा पाहिजे तुम्ही जर आदिवासी बांधव जर तुम्हाला सातत्याने मतदान करत आहे सातत्याने तुम्हाला सहकार्य करत आहे तर तुम्ही अशी भूमिका काय घेत आहे सुप्रिया ताईंनी सुद्धा त्या ठिकाणी संसदे यांनी सुद्धा संसदेच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी उपोषण मागणी केलेली आहे आदिवासीच्या विरोधामध्ये मग या ठिकाणी माझा आज सवाल आहे तुम्हाला सगळ्यांना की आपण विचार केला पाहिजे या देशभरामध्ये जेवढे राजकीय पक्षातील असतील राजकीय विचारधार असतील संघटना असतील कार्यकर्ते असतील या सगळ्यांच्या बाबत आपण डोळे उघडे ठेवून विचार केला पाहिजे की या परिस्थितीमध्ये आमच्या आदिवासी बांधवांचे खरे शत्रू कोण आणि आमच्या आदिवासी बांधवांचे खरे मित्र कोण मी या ठिकाणी आवर्जून सांगेल ज्या चळवळीमध्ये मी चौदा ज्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर मी लढलोय त्या कम्युनिस्ट पक्षावर मला अभिमान वाटत की दोन हजार पाच ला खास पक्षाचे ज्या वनाधिकार कायद्याचा आपण आग आजार घेऊन मांडलोय त्या वनाधिकार कायद्याचा ड्राफ्ट बनवण्यासाठी कॉम्रेड कुमार

परंतु आपल्या समस्यांना आपण समजून घ्यायला तयार नाहीये आज शासन आपल्याला फक्त योजनांवरती भागवते तोंडाला पानं पुसवते योजना म्हणजे त्या ठिकाणी कायदा नाहीये आरोधिक कायदा झाला म्हणून राज्यभरामध्ये आदिवासी बांधव वनपट्ट्यांसाठी आज अर्ज करतायत आणि हक्काच्या दोन दोन तीन तीन पाच पाच एकर मिळून घेत कायदा आणि योजनेमध्ये आपल्याक असतो योजनेच्या बाबतीत बोलताना तर आज योजना आणली दुसऱ्या दिवशी शासन ती बंद करू शकते पण जर कायदा केला जर शासन केला जर त्या ठिकाणी कायदा केला तर सरकारच्या बापाला त्या ठिकाणी कायदा आपल्या भूमिका अशा असल्या पाहिजे आमच्या बाजूने याच्याबद्दल आपण आज विचार केला पाहिजे पक्ष संघटना अनेक येतील अनेक आपल्याला आश्वासन देतील आणि अनेक ठिकाणी आपल्याला एकमेकांच्या वर्तना निवडतील परंतु माझा तुम्हाला सगळ्या बांधवला प्रश्न आहे की आमचे खरेच मित्र या ठिकाणी कोण आहेत हे ढोसपणे आपण सोडावं लागतील आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगायचं आहे की आदिवासींबद्दल अनेक बाबी त्या ठिकाणी पुढे आणल्या बाबतीत मी माझं बोललो होतो की आदिवासी खोटे गुन्हे दाखल करतायत दल खोटे गुन्हे दाखल करतायत परंतु एन तुम्ही रिपोर्ट पाहिला तर साडे अकरा टक्के आदिवासींवरती जो काही वाढता अत्याचार आहे त्याची टक्केवारी साडे अकरा टक्क्यांनी वाढलेला आहे यावेळेस दर दोन दर दिवसाला दोन अत्याचार हे आदिवासींवरती होत आहेत दर दिवसाला स्त्रियांच्या बाबतीत आणखी गंभीर परिस्थिती आहे एका दिवसाला एकशे सव्वीस त्या ठिकाणी अत्याचार म्हणून स्त्रियांवरती होत आहेत याचा जर आपण विचार केला तर एका त्या ठिकाणी याचा आपण जर विचार केला एका दिवसाला एकशे सव्वीस याचा विचार केला तर एका तासाला कमीत कमी सहा अत्याचार हे महिलांवरती होत आहेत त्याच्यामध्ये आपल्याही महिलांवरती अत्याचार होत आहेत म्हणून याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आज स्वीपुरुष जे काही प्रमाण आहे हे स्त्री पुरुषांचं प्रमाण इतर लोकांबरोबर आदिवासी सुद्धा कमी व्हायला तर आपल्यामध्ये सुद्धा ही जंगलवादी आणि जे काय आपली मातृप्रधान संस्कृती होती ही मातृप्रधान संस्कृती कुठेतरी मागे पडायला लागलेली आहे आणि पुरुष प्रधान संस्कृतीनं आपल्या त्या ठिकाणी डोक्यावर पाठवण्याचं काम आता चालू केलेलं आहे म्हणून समोर बसलेल्या सगळ्या प्रतिनिधीला माझी विनंती आहे आजूबाजूला सगळ्याच पुरुषांना माझी विनंती आहे की आपण या गोष्टीकडे बारकाने लक्ष दिलं पाहिजे आपल्या माता भगिनींना आपण सन्मान दिला पाहिजे पुरुष प्रधान संस्कृतीचा वारा सुद्धा आपल्या या आदिवासी मातृप्रधान संस्कृतीला लागणार पाहिजे आणि तरच आपण या आदिवासींच्या संस्कृतीचं रक्षण करू शकतोय बंधू मी या ठिकाणी सांगत असताना अनेक चिठ्ठे या ठिकाणी आलेले आहेत मला खर तर भरपूर त्या ठिकाणी विषय आहेत परंतु हे सगळं होत असताना मी एवढंच सांगेल की आपण सर्वांनी काम करत असताना हातात हात घालून काम केलं पाहिजे आपण मतभेद जरूर त्या ठिकाणी करावेत परंतु मनभेद मात्र आपण कधी करू नये आजपर्यंत खर तर अनेक म्हणजे पेसाडनी ही भूमिका चांगल्या पद्धतीने निभावलेली आहे आम्ही सुद्धा या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी वतीनं त्याचबरोबर आमच्या सर्वच पक्षाच्या लोकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सांगतोय की आम्ही सुद्धा आमची जे काही भूमिका आहे वडे तर आम्ही सुद्धा फार प्रोग्रेसिव्ह माणसं आहोत आम्ही सुद्धा फार सकारात्मक विचार करणारी माणसं आहोत निश्चितच कारण आमचं धोरण विषय असं आहे हो की शोषणमुक्त व्यवस्था या समाजामध्ये निर्माण करणं मग ती कुठल्या जाती धर्मासाठी असू द्या आदिवासींसाठी असू द्या ती दलितांसाठी असू द्या ती ओबीसीसाठी असू द्या सगळ्यांसाठी असू द्या कारण आपण पाहतोय की आज सावित्रीबाई फुले यांनी जर त्या अंगावरती शेण दगड जर खाली नसते तर आज तुम्हाला आम्हा जे काही इथं बसलेल्या वाया वापड्या आहेत यांनी कधीही पुस्तक वाचलं नसतं यांनी कधी शिक्षणाच्या प्रवाह मध्ये आलेल्या नसत्या आणि त्या काय फक्त केवळ ओबीसी महिलांसाठी लढले नाही मराठा महिलांसाठी लढले नाही त्या सर्वच जाती धर्माच्या महिलांसाठी लढलेल्या आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांनाच आपण केवळ आदिवासी बांधव म्हणून आदिवासी समाज म्हणून जर आपण लढत राहिलो तर बाकी समाज हा सुद्धा आपल्याला लढण्यासाठी सज्ज असणार आहे त्याच्यामुळे बंधू आपण सर्वजण या ठिकाणी हातात हात घालून लढलं पाहिजे आणि पुन्हा एकदा मी सांगतोय की आपले शत्रू आणि आपले मित्र कोण आहेत हे त्या ठिकाणी ओळखावं एवढा आज जाहीरपणे मांडतो आणि थांबतो नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन